एम जी रोड नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटी इथं नुकतीच पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी दोन हजार चोवीसच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पूर्व मतदारसंघातून पंचवटीतील सामाजिक तसंच काँग्रेसच्या एकनिष्ठ कार्यकर्त्या कल्पनाताई जगदीश पांडे या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नुकताच पक्ष कार्यालयात नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड आणि नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष गिरीशजी कोतवाल आणि इतर काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसमक्ष अर्ज दाखल केला.
नमस्कार, मी कल्पना जगदीश पांडे. आज नाशिक शहर काँग्रेस कमिटीमध्ये पूर्व विधानसभा मतदारसंघ नंबर एकशे तेवीस येथून आज नाशिक काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये नाशिकचे शहर अध्यक्ष आकाशदादा छाजेड व शिरीषदादा कोतवाल यांच्या उपस्थितीत मी आज फॉर्म इथे भरलेला आहे. व मी कल्पना जगदीश पांडे गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून काँग्रेसची कार्यकर्ता आहे. पांडे घराणे आज ब्रिटिश काळाच्या पासून काँग्रेसचे आहेत व त्यानंतर लोकनेते जीजी चव्हाण हे सुद्धा काँग्रेससाठी आज तागायत गोरगरीब व सर्व समाजांसाठी कार्यरत आहेत. म्हणून मी आपणा सर्वांना नम्र निवेदन करते की पंचवटी पूर्व विभाग कल्पना जगदीश पांडे येथे मी फॉर्म भरलेला आहे. आपण सर्वांनी साथ द्यायची आहे आणि आपल्या सर्वांच्या साथीमुळेच मी हे कार्य पूर्ण करू शकणार आहे. आणि त्यानंतर मी तुमच्या कायम सोबत आधी होते, आज आहे आणि पुढे आणखी पॉझिटिव्हली मी खूप जोमाने काम करेल अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.